आज आम्ही पुन्हा Swami Chincholi गाव, दौंड तालुक्यातलं Swami Chincholi गावात प्रत्यक्ष ठिकाणी आपण बघू शकता, या मागं माझ्या जे Swami Chincholi गाव आहे, हे गायरान जागा आहे आणि हे टोटल क्षेत्र 17 एकर आणि 17 एकर असून 252 हा गट क्रमांक आहे. अवैध उत्खनन, गायरान जमिनीवरती अवैध उत्खनन झाल्याबाबत आम्ही मागील 8 ते 10 दिवसापासून याचा पाठपुरावा करत आहोत. सुरुवातीला ज्या अर्थी आम्हाला कळलं, ग्रामस्थांनी आमच्याकडे तक्रार केली होती, त्या तक्रारीवरती आम्ही या ठिकाणी येथील तहसीलदार Arun Shelar यांच्याशी आम्ही यांना फोनवर संपर्क केला. त्यांना या घटनेची ची परिस्थिती आम्ही त्यांना सांगितली की असं असं या ठिकाणी अवैध उत्खनन झालेलं आहे आणि जे कोणी हे बेकायदेशीरपणे उत्खनन केलेलं आहे यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केली होती. 14 जून 2025 रोजी आम्ही याच ठिकाणी येऊन इथं जे काही काम चालू होतं ते काम सध्या थांबवलं होतं. आम्हाला पाहताच येथील जे काही लोक आहेत, येथील माजी सरपंच सीताराम ननवरे, परत तावरे कंपनीचे काहीतरी लोक होती ज्यांनी हे उत्खनन केलेलं आहे. यामध्ये जे नायगाव Swami Chincholi रोड जो तयार करण्यात आलेला आहे याला करोडो रुपयाचं फंडिंग सरकारतर्फे हे टेंडर देण्यात आलेलं आहे. परंतु सरकारचा हा टेंडर हा रस्ता बनवण्यासाठी ज्या अर्थी सरकार शासन पैसे खर्च करतोय तर त्या शासनाच्या पैशांवरतीच डल्ला मारायचं काम येथील काही ग्रामस्थ म्हणजे माजी सरपंच आणि मंडल अधिकारी जे आपले mahendra bhoi आहेत यांनी हे हाताशी घेऊन हा सर्वात मोठा करोडो रुपयाचा हा भ्रष्टाचार, करोडो रुपयाचा शासनाचा महसूल डुबवलेला आहे. आज त्यासाठी आम्ही पाठपुरावा, आजची तारीख आज 20 जून 2025 रोजी आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटलो तर तहसीलदार साहेबांचं म्हणणं असं येते की या ठिकाणी आम्हाला राजकीय लोकांचा राजकीय दबाव असल्यामुळे मला काही करता येत नाहीये. असे एक शासनाच्या एक अधिकारी, एक ज्या दौंड तालुक्यासाठी तहसीलदार दंडाधिकारी यांचं जर म्हणणं अशा प्रकारे असेल तर मग सामान्य माणसांनी किंवा नागरिकांनी किंवा जनतेनी न्याय मागायचा कुठं? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. करोडो रुपयाचा महसूल या ठिकाणी बुडवण्यात आलेला आहे. ज्यावेळी आम्ही 14 तारखेला आम्हाला ही घटना कळली त्याप्रमाणे आम्ही इमिजिएटली येथील स्थानिक जे आपले दौंड तालुक्याचे तहसीलदार आहेत त्यांना आम्ही कळवलं असा हा प्रकार सुरू आहे. मग त्यांनी सांगितलं की मी मंडळ अधिकारी जे mahendra bhoi आहेत त्यांना मी सांगितलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन पंचनामा वगैरे करून दोषींवरती कारवाई करण्यासाठी रिपोर्ट अहवाल जे काय काय घटना करायच्या असतील त्या करा म्हणून. आणि त्यानंतर आम्ही येईपर्यंत माननीय तहसीलदार साहेब Arun Shelar यांनी आमचे नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकले. मग आम्ही त्यांना भेटण्याचा प्रयत्न करायला लागलो, ते आम्हाला टाळत गेले. त्यांनी कुठलेही आम्हाला भेटीसाठी परवानगी दिली नाही आणि भेटले नाही. मग 16 जूनला लोकशाही दिनानिमित्त त्यांनी या ठिकाणी खडकी गावामध्ये त्यांचा एक कार्यक्रम होता लोकशाही दिन म्हणून, त्या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी ते एक छोटासा कार्यक्रम घेण्यात आला होता.
त्या आम्हाला जसं कळलं की तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी आणि गाव तलाठी हे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मग त्या दिवशी आम्ही 16 जूनला आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलो आणि प्रत्यक्षात आम्ही त्या दिवशी त्यांना विचारलं की साहेब, आम्ही एक लोकशाहीचा चौथा स्तंभ असताना या ज्या नागरिकांनी आमच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत, करोडो रुपयाचा महसूल बुडवलेला आहे, याबाबत आपण काय तयारी केली किंवा काय कारवाई केली किंवा आपलं पुढचा ऍक्शन प्लॅन काय आहे, दोषींवरती आपण काय ऍक्शन घेतली, तर त्यांच्याकडनं कसलाही आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. उलट त्यांनी आमचे नंबर ब्लॉक केले होते, ते सुद्धा त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी दाखवताना आम्हाला ते निदर्शनास आलं की त्यांनी आमचे तिघा चौघा पत्रकारांचे नंबर ब्लॉक केले होते. याचा अर्थ तुम्ही समजू शकता की नक्कीच यामध्ये तहसीलदार साहेबांची काय भूमिका आहे. इतकं मोठं उत्खनन हे जे झालेलं राहतो म्हणजे आज एक महिना होत आलेला आहे. या महिन्याभरापासून जे हे उत्खनन करून याचं जे मुरुम काढून त्या रस्त्याला वापरण्यात आलेलं आहे, मग त्या टेंडरचा जो पैसा आलेला आहे या ठेकेदाराला, त्या पैशाचं झालं काय? जे जनता टॅक्स भरती, सरकारला राज्य शासनाचा जो आपला टॅक्स जातोय त्या टॅक्सच्या पैशावरती हे सगळं काम करायचं सोडून यांनी सरकारच्याच तिजोरीला डल्ला मारायचं काम इथल्या काही लोकांनी आणि अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून हाताशी घेऊन हे सगळं काम केलेलं आहे.